नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, महागाई भत्ता त्रेपन्न टक्के माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत मिळणार. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून डी ए वाढ प्रलंबित आहे. सदरची डी ए वाढ माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत मिळणार का, अशी आशा कर्मचाऱ्यांमध्ये लागली आहे. महागाई भत्ता केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डी ए वाढ प्रलंबित आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळतो, तर दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डी ए वाढीनंतर एकूण त्रेपन्न टक्के दराने डी एचा लाभ मिळणार आहे. डी ए वाढीचा निर्णय कधी? राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता फरकासह वित्त विभागाचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे बरेच दिवसापासून रखडला आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात यावर अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. निधीचा अभाव. लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा विशिष्ट निधी संकल्पित करावी लागत आहे. यामुळे डी ए वाढीकरिता निधी अभावी निर्णय प्रलंबित आहे. याशिवाय तीन टक्के वाढ झाल्यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. यामुळे डी ए निर्णय अद्याप प्रलंबित आहे. फेब्रुवारी महिन्याचे वेतन आणि पेन्शन देयकासोबत वाढीव तीन टक्के डी ए व फरकाची रक्कम मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.